ज्यांनी लिहिलं त्यांचंही माझं चर्चा त्या ठिकाणी झाली, फोनवरती बोलणंही झालं. हे सुद्धा वृत्त अत्यंत निराधार आहे. अशाबद्दलची मुख्यमंत्रीपदाची कुठलीही चर्चा अमितभाईंच्याजवळ त्या ठिकाणी झाली नाही. आम्हा
त्याचा प्रस्ताव ठेवला आहे किंवा दावा केला आहे, असं काय आहे का?
हेही वृत्त जे आज हिंदू दैनिकामध्ये प्रसिद्ध झालं, त्यांनी ज्यांनी लिहिलं त्यांचंही माझं चर्चा त्या ठिकाणी झाली, फोनवरती बोलणंही झालं. हे सुद्धा वृत्त अत्यंत निराधार आहे. अशाबद्दलची मुख्यमंत्रीपदाची कुठलीही चर्चा अमितभाईंच्याजवळ त्या ठिकाणी झाली नाही. आम्हा सर्वांचं उद्दिष्ट राज्यामध्ये पुन्हा सत्तेवरती यायचं आहे आणि एकत्रितपणाने, सामुदायिकपणाने, पूर्ण शक्तीने आता ज्या नव्याने योजना आम्ही केलेल्या आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण, शेतकऱ्यांच्यासाठी वीज पंप माफी माफी मुलींच्यासाठी मोफत शिक्षण, त्याचबरोबर ती प्रशिक्षणार्थी वेतन, तीन गॅस सिलेंडर, अशा अनेक योजना घेऊन जनतेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत. आणि ते जात असताना उत्स्फूर्तपणाचा जनतेचा प्रतिसाद जो मिळतो आहे, अशा वेळेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर आमचे घटक पक्ष आम्ही एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरं जावं या विषयावरती मात्र दीर्घकाळ त्या ठिकाणी चर्चा झाली.
पण तुमचे
कदाचित उबाठा, काँग्रेस, जयंत पाटील ज्या पक्षामध्ये काम करत आहेत त्यांना वेगळं लढवण्याची शक्यता निर्माण झाली असल्यामुळेच कदाचित अशा पैसे निराधार वक्तव्य करण्याची भूमिका जयंतरावांनी घेतलेली पाहायला मिळते. हे धादांत खोटं आहे. कुठल्याही जागेवरती मैत्रीपूर्ण लढती वगैरे हा विषय कालच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी नव्हता. महायुती दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महायुती म्हणूनच लढणार आहे.
अजितदादांनी.
पवार आणि अमित शाह यांची बैठक झाली का? झाली असेल तर बैठकीत नेमकी काय चर्चा झाली?
काल देशाचे नेते केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल <clears throat> आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी अशी आमची पंचेचाळीस मिनटं विमानतळावरती त्या ठिकाणी आमची भेट झाली. या भेटीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका <clears throat> या महायुती म्हणून आम्हाला सामोरं जायचं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावरती महायुती लढेल, त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित बहुमताने राज्यात सत्तेवरती कसं कर येता येईल या दृष्टिकोनातूनच अमितभाईंनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं.